जिकडे तिकडे आहे ना हनुमान जन्मोत्सवाचे उत्सव खूप चांगल्या प्रकारे चालू आहेत, उत्साहात चालू आहेत. सगळीकडे जाता येत नाही, आपल्या प्रत्येक गावात हनुमान जन्मोत्सवाचा उत्सव साजरा करतात. आज आपण आलो आहोत हिर्लेवाडी येथील घाटीवरचा नवसाला पावणारा मारुती याच्या दर्शनाला आणि महाप्रसादाला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आचरा हिर्लेवाडी अगदी ब्राह्मणदेव देवस्थान, त्याच्यानंतर इकडचा माघी गणेशोत्सव खूप प्रसिद्ध आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिला आहात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इकडचा नवसाला पावणारा घाटीवरचा मारुती बाप्पा पाहणार आहोत आणि इकडेचं लोकेशन जे आहे ना ते एकदम जबरदस्त आहे. आणि एकंदरीत या व्हिडिओमध्ये इकडचा महाप्रसाद आपल्याला खास इकडच्या हिरलेवाडीतील ग्रामस्थांनी इन्व्हाइट केलं आहे महाप्रसादासाठी आणि त्यांचा हा घाटीवरचा मारुती जो आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आत्ता मी आलो. इकडे जर यायचं असेल तुम्हाला तर इकडनं हिरलेवाडीची शाळा आहे, मराठी शाळा, तिकडनं आतमध्ये येऊन संपूर्ण घाटीवरती चढून जावे लागते आणि त्याच्यानंतर ते मारुतीचं मंदिर आहे. सुंदर लोकेशन आहे, ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण आता डोंगराच्या खाली आलो आहोत, आता वरती जाऊया. हे आता आपण आलो शाळेकडनं वरती आणि स्पेशल आपण डोंगराच्या पायथ्याशी आहोत. आणि ही जी घाटी आहे ही बघा, त्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. आपले हिरलेवाडीतील ग्रामस्थ सगळे आहेत. काय सांगाल या मारुतीबद्दल?
ही घाटी जवळजवळ 1908 साली बांधलेली आहे.
हां, म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वी.
आणि हा 1908 साली त्यावेळच्या जुन्या लोकांनी आपल्या अंगमेहनतीने केलेली होती.
हां हां.
आणि 1909 मध्ये या मारुती मंदिराची स्थापना झालेली आहे.
आणि ही मग हे चिरे कसे काय चढ असे श्रमदान असतो.
चिरे हातीन स्वतः काढलेले आहेत. हा, श्रमदान स्वतः काढलेले आहेत, खाणीचे वगैरे नाही, स्वतः त्यावेळच्या लोकांनी आपण खणून ती काढलेली आहेत, बनवलेले आहेत.
हां हां हां. ओके ओके ओके. मग असे खालसून वर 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 चढ चढ.
खालसून वर, हा इथे इथपर्यंत होती ती, त्यानंतर ती दुबई हे होऊन काय हे झाली, खराब झाली.
हां. आणि इकडचे कार्यक्रम फक्त हनुमान जन्मोत्सव.
हनुमान जयंती, हनुमान जयंती.
1 किलोमीटर होईल ही घाटी.
ही हो, म्हणजे जाऊन जेवून यायचं चिरताला.
हो हो.
त्यावेळच्या लोकांना किती.
ती पुढेपर्यंत 1 किलोमीटर, ही अर्धा किलोमीटर.
ओके ओके. छान छान, जाऊया आता वरती. चला. जबरदस्त अशी घाटी जवळ आम्ही अर्ध्यावरती आलो आहोत. समोर मारुती मंदिर आहे आणि इकडनं बघा कसे दिसतंय घाटी. आणि सगळे ग्रामस्थ आता महाप्रसादासाठी घाटीवरती येतात. शौर्य चालते आहे. हे बघा, ही आता आपण घाटीवर चढून आलो आहोत आणि तिकडे दिसतोय तो आपला अरबी समुद्र. जबरदस्त लोकेशन आहे आणि या मारुतीची आता आपण माहिती घेऊया. छानपैकी इतिहास आहे, परंपरा आहे. चला.
घाम पुसा, घाम पुसा देवा.
<laughs>
मेन माणूस गावले रे.
होय,
अकडे अकडे काढा, वर काढा, वर काढा. येऊ दे, अजून वर येऊ दे, अकडे मर्यादा. वा सर्व माझे.
आलोय मंदिरमध्ये. आता आपण मंदिरातील हनुमंताचं दर्शन घेऊया छानपैकी. आणि ही जी मूर्ती आहे ना ही दक्षिणमुखी आहे छानपैकी. आणि इकडे पाळणा लावून इकडे सकाळी जन्म केला जातो. छोटीशी घुमटी आहे पण ती जबरदस्त आहे. इकडे शंकर महादेवांची पिंडी आणि इकडे शंकर महादेवांचा नंदी. इकडे ग्रामस्थांना महाप्रसाद देण्याच्या अगोदर इकडे देवाची वाडी करण्याची परंपरा आहे आणि ती सुद्धा ब्राह्मणांकडून ही मारुती बाप्पाला वाडी दाखवली जाते.
प्रथम नागरिक सन्माननीय जेरोम फर्नांडिस हे आपल्या मारुतीरायांच्या दर्शनासाठी इथे आलेले आहेत. तसेच उपसरपंच मिराशी साहेब हेही दर्शनासाठी इथे आलेले आहेत. चावल मुजावर ग्रामपंचायत सदस्य हेही बघा एवढी मोठी घाटी चढून दर्शनासाठी आलेले आहे.
तिच्यामुळे दिला ना.
तदनंतर सन्माननीय परुळेकर बंधू म्हणजे आमचे बांधव हे या मारुतीरायाच्या दर्शनासाठी इथे आलेले आहेत.
स्टेजवरती आणि इकडे जे पब्लिक बसतं कार्यक्रम पाहण्यासाठी तिकडे महाप्रसादाला सुरुवात केली आहे. स्टेज आहे इकडे दशावताराचे कार्यक्रम होतात आणि जो कार्यक्रम काल रात्री झालेला आहे आणि आज दुसऱ्या दिवशी हनुमान जन्मोत्सवा दिवशी इकडे महाप्रसाद वाढण्याचं काम चालू आहे. इकडे आता सगळी मान्यवर मंडळी आली आहेत. इकडे आहेत ग्रामपंचायत सदस्य आपले मित्र पंकज आचरेकर, इकडे मिराशी साहेब, इकडे सरपंच जेरणदादा घाडी, जयप्रकाश पोवळेकर, इकडे चावल बसले आहेत. आणि हे या आजच्या या महाप्रसादाचा खास लाभ घेण्यासाठी आणि मारुतीरायाच्या दर्शनासाठी इकडे आले आहेत.
आणखी या ना कोणाक मीठ होया
पाण्याची बाटली आण, तर माझे वांदे होतील.
आता बऱ्यापैकी महाप्रसाद घेऊन झालेले आहेत आणि जी बाकीची महिला मंडळी आहेत, बाकीचे ग्रामस्थ आहेत ते महाप्रसाद घेत आहेत. आता इकडे दुसरी पंगत बसली आहे आणि आपल्याला ही जेवण तिकडे वाढलं आहे. इकडे महिला मंडळी जी आहेत ती सुद्धा महाप्रसादासाठी बसली आहेत आणि बरेचसे भाविक जे आहेत ते महाप्रसाद घेऊन झालेले आहेत.
सन्माननीय कमलाकर सुदाम पेडणेकर यांचा बघा आज 82वा वाढदिवस इथे साजरा होतो आहे.
आता मी जेवायला बसलो आहे आणि महाप्रसादामध्ये डाळ, भात, खीर, पापड आणि बटाट्याची भाजी आणि हा जो महाप्रसाद आहे ना तो चुलीवरती बनवलेला आहे. शेवटच्या पंक्तीतले दोन माणूस बसले जेवणासाठी. हो ह्यो हयच असता आणि ह्यो मुंबईत असता. अरे आपल्या गावातले उत्सव ते आपल्या गावातले उत्सव, लक्षात ठेव. चला इकडे आता शेवटची पंगत, बाकी सगळे ग्रामस्थ जे आहेत ते महाप्रसाद घेऊन झालेले आहेत.
खीर आण ना, ग्लासातून आणशील तर बरी होती.
या निसर्गाच्या सानिध्यात खूप छानपैकी मारुतीरायाचं मंदिर आहे. बऱ्याच वर्षांची परंपरा आहे, बराच इतिहास आहे. काय सांगाल या इतिहासाबद्दल?
प्रतिवर्षाप्रमाणे प्रथमादी याही वर्षी आम्ही अतिउत्साहात हनुमान जयंती उत्सव साजरा करत आहोत. योगायोग असा आहे की यावर्षी हनुमान जयंती शनिवार आल्यामुळे आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलं होतं आणि त्या महाप्रसादाला भरभरून साथ मिळाली. हे आमचं सर्वांचं हिरलेवाडीवासियांचं भाग्य समजतो. आणि या मंदिराला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण होऊन 117 वर्ष पूर्ण झाली.
117 वर्ष.
117 वर्षापूर्वी खोत म्हणून त्याने हे बांधकामाचं आयोजन केलं आणि राजाराम कांबळी याने याचं शिल्प बनवलं. हे जे घुमट वगैरे होतं ते त्याने त्या काळी बनविलेलं होतं आणि आत्ता अजूनपर्यंत ते त्याच परिस्थितीत आहे. मध्यंतरीच्या काळात त्याचं सुशोभीकरण माघी गणेश जयंती उत्सव मंडळ हिरलेवाडी याने केलेलं होतं.
आणि ही दक्षिणमुखी मूर्ती आहे. आणि एक मला विचारायचं आहे की आता जवळपास अर्धा किलोमीटर घाटी वरती चढून यावं लागतं, मग हे महाप्रसादाचं नियोजन आयोजन हे कसं काय साधतं? कारण टोप म्हणा किंवा पाणी म्हणा, इतर सगळं सामान वरती कसं काय घेऊन येतात?
हिर्लेवाडीतील ग्राम.
या कार्यक्रमासाठी हिरलेवाडीतील महिला असो, लहान मुलं असो, अतिउत्साहाने ते काम करतात आणि म्हणून आम्हालाही ज्येष्ठ नागरिक आम्ही जे आहोत त्यांनाही त्यात उत्साह वाटतो आणि ते आम्ही आनंदाने करतो.
खूप खूप धन्यवाद आपल्या या सगळ्या माहितीसाठी. महाप्रसाद बनवण्यामध्ये या दोघांचा खूप मोठा हात असतो. गावातील ग्रामस्थही असतात, परंतु हे दोघं सगळ्यात पुढे असतात. तर यंदाचा हा जो महाप्रसाद बनवलाय तो साधारण किती किलो तांदळाचा भात आहे?
30 किलो तांदूळ.
30 किलो तांदूळ आणि खीर
खीर 5 किलो. 5 किलो.
5 किलो खीर आणि बाकी डाळ आणि बटाटे भाजी वगैरे.
हां.
आणि एकंदरीत आजचा पण महाप्रसाद खूप जबरदस्त आणि छान झालेला. आणि हा संपूर्ण महाप्रसाद जो असतो तो आपण चुलीवरच बनवतो.
हो, चुलीवरती.
याच्यात भाजी काढता बाबू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिरलेवाडीतील ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन इकडे या घाटीवरच्या मारुती रायाचं दर्शन आणि महाप्रसादासाठी आलेलो. खूप जबरदस्त यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे, कारण घाटी चढून इकडे वरती यावं लागतं आणि महाप्रसादाचं सामान किंवा पूजेचं सामान, इतर कार्यक्रमाचं सामान, साऊंड सिस्टीम हे सगळं पूर्ण घाटी चढून वरती आणावं लागतं. पुन्हा कार्यक्रम झाल्याच्यानंतर पुन्हा खाली घेऊन जावं लागतं. खूप छान माहिती मिळाली आज या हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने. दक्षिणमुखी मारुतीरायाची मूर्ती, त्याचप्रमाणे बाजूला महादेवाची पिंडी आणि नंदी खूप छानपैकी आहे. जीर्णोद्धार खूप छान केलेला आहे. बऱ्याच वर्षांची परंपरा आहे. आणि ही जी मागाशी आपण सुरुवातीला ऐकलं की घाटी जी आहे ती पूर्णपणे श्रमदानातून बनवलेली आहे. आणि इकडचं वातावरण इतकं भारी आहे ना, इतकी गरमी होते तरी पण इतकं वारा वगैरे इतकं भारी वाटतंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न केला आहे, नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.